दरम्यान हरियाणा विधानसभेचा रणसंग्राम पाहायला मिळतोय, कारण हरियाणात काँग्रेसची बहुमताकडे वाटचाल सुरू आहे. तर भाजपा एकवीस जागांवर आघाडीवर आहे, तर काँग्रेस पासष्ट जागांवर आघाडीवर आहे. तर हरियाणात आपने अजूनही खातं उघडलेलं नाहीये, मात्र विनेश फोगट ही जी काँग्रेसची उमेदवार आहे तिची आघाडी कायम आहे. तर हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये सकाळी आठ वाजल्यापासूनच खरं तर मतमोजणीला सुरुवात झाली आणि हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन्ही जागांवर या दोन्ही विधानसभेच्या विधानसभेत आता खरं तर काँग्रेसने आघाडी घेतल्याचं पाहायला मिळालेलं आहे. श्रेयस पांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर श्रेयस, आपण मुसलमानांचा खरं तर मुद्दा धरून होतो, कधीच भाजपानं उघड उघड मुसलमानांना विरोध केलेला नाहीये. हिंदुत्वाचा मुद्दा आहेच, हिंदुत्वाचा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच खरं तर भाजपानं विधानसभा लढवलेली आहे प्रत्येक. तर मुसलमानांच्या चुकीच्या कारवाई विरोधात भाजपानं आवाज उचललेला आहे नेहमी, तर या संदर्भात अधिकची माहिती.
या संदर्भात ज्यावेळेला हिंदू मुसलमान हा मुद्दा जम्मू काश्मीरमध्ये बोलला जातो त्यावेळेला सर्वात मोठं जे जोडलं जातं तो म्हणजे दहशतवाद्यांसोबत मुसलमान समुदायाला जे काही जोडलं जातं आणि त्यालाच धरून काँग्रेसने केलेला प्रचार की भाजपा मुसलमानांना दहशतवादी म्हणतं, त्यांच्या विरोधात कारवाया करतं आणि थेट जी ठरवून कारवाई मुसलमानांच्या विरोधात भाजपाकडून केली जाते याचा जो प्रचार होता तो सातत्यानं काँग्रेसनं केला. आणि मुसलमान अल्पसंख्याक आहे, त्यांना आरक्षण दिलं जाणार, त्यांच्या पाठीशी काँग्रेस उभी राहणार किंवा त्यांच्या अनुषंगाने जी काही धोरणं केली जातात काँग्रेसच्या नेत्यांची वक्तव्य किंवा असो किंवा मुसलमान कॅन्डिडेट्स उमेदवारांना अधिकाधिक संधी तिथं देणं असो, या सगळ्या प्रकरणामध्ये काँग्रेसनं आघाडी घेतलेलीच होती आणि त्यांची विचारधारा सुद्धा त्या बाजूने होती, त्यामुळे त्याचा फायदा त्यांना होताना दिसतोय.
जी
आणि सर्वाधिक जर आपण त्यांचे उमेदवार पाहायला गेलं तर जम्मू काश्मीरमध्ये त्यांनी जवळजवळ तेरा टक्के मुसलमान उमेदवारांना उमेदवारी दिलेली होती, त्याचाही फायदा त्यांना होताना दिसतोय. आणि ते स्थानिक तिथले मुसलमान उमेदवार होते ज्यांची तिथल्या राजकारणावर पकड होती, त्यामुळे हा जो हिंदुत्ववादी मुद्दा आहे याचा फटका भाजपाला जम्मू काश्मीरमध्ये बसला आहे.
जी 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 श्रेयस, असेच जोडलेले राहा, ब्रेक नंतर अधिकची माहिती जाणून घेणार आहोत.